महात्मा फुले जयंती उत्सव जुने धुळे समितीच्या वतीने आरोग्य शिबिर 500हून अधिक नागरिकांनी केल्या तपासण्या, तर औषधोपचार देखील मोफत वाटप. याबाबत वृत्त असे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त उत्सव समितीच्या वतीने आज जुने धुळ्यात मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आली. त्यात तब्बल 500हून अधिक रुग्णांनी नागरिकांनी या ठिकाणी तपासण्या केल्या. या प्रसंगी या ठिकाणी या रुग्णांना मोफत औषधी देखील वाटप करण्यात आले. यावेळी शिबिराचे उद्घाटन भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजन करून शिबिरास सुरुवात करण्यात आली. तर यावेळी जवाहर मेडिकल फाउंडेशनचे तज्ज्ञ वैद्यकीय पथक देखील उपस्थित होते. तर जनरल फिजिशियन, ऑर्थोपेडिक, नेत्ररोग तज्ज्ञ, स्किन स्पेशालिस्ट डॉक्टरांचा समावेश या ठिकाणी असून अतिशय मोठ्या स्वरूपात या शिबिरास नागरिक रुग्णांनी उदंड असा प्रतिसाद दिला. तसेच यावेळी जवाहर मेडिकल फाउंडेशनचे जनसंपर्क अधिकारी Hemant Patil, doctor Savani Dode, doctor Mohammad Mustafa, doctor Rebecca, doctor Neha Sharma, doctor Mohit Mhaske, doctor Shubham Nikam, आरोग्य मित्र फिरोज काठीक उपस्थित होते. या शिबिराचा दिवसभरात परिसरातील सुमारे 400 ते 500 नागरिकांनी लाभ घेतला, तर सर्व रुग्णांना मोफत औषधी वाटप करण्यात आले. शिबिराचे नियोजन सुमित चौधरी यांनी केले होते, तर तसेच त्यांनी स्वखर्चातून औषधी या ठिकाणी उपलब्ध करून दिले. यावेळी Hanumant Wadile, Hilal Madi, doctor Sushil Mahajan, BN Birari, Dilip Deore, Gulab Madi, Vilas Madi, Prakash Mahale, Ratnakar Madi, Kishor Madi, Mahatma Phule Jayanti उत्सव समितीचे अध्यक्ष प्रमोद खैरनार, कार्याध्यक्ष विजय सूर्यवंशी, माजी अध्यक्ष राजेंद्र माडी, भिकन बाविस्कर, विजय माडी, प्रफुल्ल वाघ, सुनील माडी, सुनील जाधव, महेश भवरे, खुशाल खैरनार, राहुल सोनवणे, बाबूलाल पाटकरी, अनिल काडे, आकाश जगताप, राकेश माडी, हर्षल माडी, एकनाथ माडी, संभाजी मराठे, बिपिन रोकडे आदी सर्व समितीतील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. काही करू नको.
जय ज्योती, जय क्रांती. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती यांच्या निमित्त आज बंधुभाऊ मित्रमंडळ जुने धुळे येथे महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समिती यांच्या वतीने आरोग्य शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरासाठी जवाहर मेडिकल फाउंडेशनची पूर्ण तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आपल्याला जुन्या धुळ्यात येथे उपलब्ध झालेली आहे आरोग्य शिबिरासाठी. यामध्ये स्किन स्पेशलिस्ट आहेत, जनरल फिजिशियन आहे, ऑर्थो डॉक्टर आपल्याला उपलब्ध झाले आहेत आणि विशेष म्हणजे आपण नेत्ररोग शिबिर पण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी परिसरातील बहुसंख्य नागरिकांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त आरोग्य शिबिराचा लाभ या ठिकाणी लाभार्थी कसे घेतील या पद्धतीचे नियोजन सर्व समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अतिशय उत्साहाप्रमाणे केलेलं आहे. या शिबिरासाठी वेळात वेळ काढून पदाधिकारी माळी समाजाचे असतील, सर्व समाज समावेशक असतील, सर्व पदाधिकारी आज वेळात वेळ काढून इथे शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी उपलब्ध झालेत. तसेच परिसरांच्या नागरिकांना एक आरोग्य शिबिराचा आणि आज धावपळीच्या दुनियात जे आरोग्य जे महत्त्वाचा विषय झालेला आहे त्यासाठी समितीने असा निर्णय घेतला होता की एक आपण आरोग्य शिबिराचं नियोजन या ठिकाणी करू आणि समाजातील सर्व पदाधिकारी आणि मार्गदर्शक यांचा विचारविनिमय करून व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज समितीच्या वतीने आज जुने धुळे परिसरात आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. धन्यवाद. की या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी संध्याकाळी ठीक 4 वाजता आपण जुने धुळे परिसरापासून तर महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यापर्यंत एक भव्य दिव्य असं रॅलीचे आयोजन केलेलं आहे. तरी या रॅलीसाठी सर्व समावेशक सर्व समाज बांधवांनी तसेच फुलेप्रेमींनी या रॅलीत सहभाग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.